नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कथा ऐकायला कोणाला बरं आवडत नाही? अगदी सगळ्यांनाच कथा ऐकायला आवडतात. आपल्याला देखील या वयात कथा ऐकायला आवडतात. मग लहान मुलांना तर नक्कीच आवडेल. मग याच त्यांच्या छंदाचा उपयोग करून आज आपण स्थानिक किंमत संकल्पना वापरून 21 ते 50 पर्यंतच्या संख्येची ओळख आणि वाचन विद्यार्थ्यांकडून कसे करून घ्यायचे त्याचे प्रात्यक्षिक या व्हिडिओत बघणार आहोत. या कृतीकरिता मी एका स्वरचित कथेची योजना तयार करून घेतलेली आहे आणि दशक दांडे आणि सुटे यांच्या साहाय्याने आपण ही कथा विद्यार्थ्यांसमोर सादर करणार आहोत. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. एका गावात चोर शिरले. त्यांना अडवण्यासाठी एकक सारे गोळा झाले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 एकक गोळा झाले. ताकद थोडी कमी पडली. एक एकक त्याला जोडून आला. 10 एककांचा एक दशक झाला. 10 एककांचा एक दशक झाला. एक दशक उजव्या बाजूला गेला, एक दशक डाव्या बाजूला गेला. 2 दशक मागच्या बाजूने आले. 5 दशक एकत्र आले. चोरांना गावातून पळवून लावले. आता अशा पद्धतीने आपण स्वरचित गोष्टीच्या माध्यमातून दशक दांडे आणि सुटे यांचा उपयोग करून संख्येचे वाचन करूया. आता या ठिकाणी 2 दशक दांडे आहेत. 2 दशक दांडे असल्यामुळे हे झाले 20 आणि 2 सुटे म्हणजेच 2 दशक 20, 21, 22. आता ही जी संख्या आपण वाचलेली आहे ती विद्यार्थ्यांकडून संख्या कार्डवरून वाचून घ्यावी. दशकाच्या घरात 2, 2 दशक 2, 22 याप्रमाणे विद्यार्थ्यांकडून वाचन करून घ्यावे. यानंतर अशी कृती आपण वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्यांकडून करून घेऊ शकतो. या ठिकाणी पुन्हा मी 3 दशक दांडे घेतलेले आहे आणि एककाच्या घरात काहीच नाही, म्हणजेच 3 दशक 30 याप्रमाणे विद्यार्थी संख्या कार्डवरून संख्येचे वाचन करतील. यानंतर हीच क्रिया आपल्याला उलट क्रमाने म्हणजेच पहिले संख्या कार्ड दाखवून त्यावर दशक दांडे आणि सुट्यांचा वापर करून संख्या विद्यार्थ्यांना ओळखायला आणि वाचायला लावायची. आता या ठिकाणी संख्या कार्डवरील संख्या वाचण्यासाठी दशकाच्या घरात 4 आहे, म्हणजे विद्यार्थी 4 दशक दांडे घेतील. 1, 2, 3, 4 आणि एककाच्या घरात 7 आहेत म्हणून 1, 2, 3, 4, 5, 6, 7 सुटे घेतील. याप्रमाणे 4 दशक 7 47 विद्यार्थी संख्येचे वाचन करतील.
यानंतर पुढील विद्यार्थ्याला बोलवावे आणि त्याला संख्या कार्ड द्यावे. आता संख्या कार्डवरील संख्या वाचण्यासाठी तो दशक दांड्यांचा उपयोग करेल. आता दशकाच्या घरात 3 आहे म्हणजे 3 दशक दांडे घेईल तो. 1, 2, 3, 3 दशक 3 30 आणि एककाच्या घरात 5 असल्यामुळे 5 सुटे घेईल. 1, 2, 3, 4, 5. 3 दशक 5, 3 दशक 5, 35 याप्रमाणे विद्यार्थी वाचन करेल. अशा प्रकारे गणित पेटीतील दशक दांडे आणि सुटे यांच्या साहाय्याने आपण स्वरचित गोष्टीची योजना करू शकतो. तसेच त्या गोष्टीच्या आधारेच संख्या कार्डवरून संख्येचे वाचन करणे, संख्या ओळखणे आणि दशक व सुटे यांच्या साहाय्याने देखील संख्या ओळखणे अशा कृती आपण प्रत्येक विद्यार्थ्यांकडून करून घेऊ शकतो.